जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करता करत असताना आज मोहोळमध्ये जे पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन चालू आहे, मोहोळ शहरामध्ये जागेजागी रस्ते फोडायचे प्रयत्न जे प्रशासनाचे चालू आहे व मोहोळमध्ये पहिली चार इंचाची पाईपलाईन असताना त्या चार इंचाच्याच पाईपलाईननं मोहोळ शहराला पाणी पुरवठा योग्य ते होत नव्हता. आता मोहोळ नगर परिषदच्या जे आता अंडरखाली जे पाईपलाईनचं काम चालू आहे, त्या पाईपलाय पाईपलाईनला तीन इंचाचा पाईपला तीन इंचाची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. आणि त्या पाईपलाईन खांदत असताना जागेजागी आता वर्ष सहा महिने खाली रस्ते झालेले आहेत, तो जागेजागी फोडण्यात आलेले. ह्याचा जिम्मेदार कोण? तर मोहोळ नगर परिषदच्या अधिकाऱ्याला आमचं एवढं सांगणं आहे की चार इंचाच्या जागी तीन इंचाच्या जागी पाच इंची सहा इंची जर आपण पाईप टाकला तर मोहोळ शहराला योग्य ते पाणी पुरवठा होईल. आमची मागणी आहे मोहोळ नगर परिषदला की जर चार इंचाच्या पाईपलाईन जर नाही टाकली नगर परिषदनं, मी मोहोळ नगर परिषदसमोर अमरण उपोषण करणार आहे, ही मात्र निश्चित ठरणार. आणि मोहोळ शहर श शहरातल्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याला आम्ही वारंवार विचारलं तर मोहोळ शहरातले पाणी पुरवठा अधिकारी लोमटे साहेब यांनी आम्हाला वारंवार हे सांगते की आमच्या मोहोळ नगर परिषदेच्या अंडरखाली ही पाईपलाईनचं काम पाईपलाईनचं काम चालू नाही. मग हे कुणाच्या अंडरखाली काम चालू आहे? नगर परिषदचं आहे का को हे आहे? हे एवढं करून मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी व ठेकेदार मोहोळ शहराच्या जनतेला कंपल्सरी फस फसवण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी मी एवढीच मागणी मा मागतो
स्टार्ट.
मोहोळ शहराच्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्याला माझे एवढं सांगणं आहे, जर हे पाईपलाईनचं काम जर चार इंचाचं नाही झालं तर मी मोहोळ शहरा नगर परिषदसमोर अमरण उपोषण करणार आहे. आणि हे उपोषणच्या टायमाला काय अनास घडले तर ह्याचं सर्वस्व मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी राहतील. जय भीम. सर्वस्व मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी जबाबदार राहतील. जय भीम, जय शिवराय.